सकाळीच जा आता.
आता ऊन का बाई, ऊन झालं आता लेकराचे.
जावाचा कार्यक्रम एक घंट्याने जावाचा कार्यक्रम आहे. तुम्ही
कपडे दे लवकर, लेकर लेकर रडायला लवकर दे.
चांगलं.
सर्व सर्व इच्छा तपनच्या.
हा ना, नाही, 15 वर्ष.
तपनला किती दिवस होते तुम्ही? तपनला जवळपास 10-15 वर्ष आजी सोबत होते.
15 वर्ष.
पुण्याला घेऊन चालली.
पुण्याला येते का विचारा पहिले.
हो. येते. आमचा झाला रात्री झोपल्या झोपल्या विचार झाला.
<laughs> नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. इकडं राधिकाचं चालू आहे तयारी सर्व. काय ते आई पण आहे.
हा, आजी घे.
हो का आजी नमस्कार. अरे नमस्कार काय, आपला 2 दिवस झाले फक्त नमस्कार भेटलेला आहे आजीचा.
नमस्कार. आजी कधी नाही.
चला ना मग गावाकडे चला ना तुम्ही आमच्यासोबत आता.
नाही रे बाबा, नाही, लेकरं झोका द्यावं लागतं.
झोकायला द्यायचा, झोका द्यायचा. आजी ते एकच शब्द असते.
तो झोका.
सोबत चला म्हटलं तर नाही बाबा, मग आपल्या नाताला मला नातीला मला झोका द्यावा लागते.
मग तुझ्या घरी येईन ना झोका द्यायला, झोका द्यायला.
हा आजीच तेच आहे,
हो.
सर्व चालू आहे. मग आजी आता पुण्याला जासाल तुम्ही, आता जुन्या आठवणी तुमच्या सर्व इच्छा तपनच्या.
हा. हा ना, नाही, 15 वर्ष.
तपनला किती दिवस होते तुम्ही? तपनला जवळपास 10-15 वर्ष आजी सोबत होते.
15 वर्ष. जेणे ते वावर पाहिलं.
म्हणजे सोबत ते कसं आई राहत होती ना, सर्व सर्व खूप सारे काम केलं घरी असताना.
हा. हो.
पण त्याच्या आधी मामा पण होते, मामी पण होते काही दिवस. पण ते जालन्याला आले होते स्थायी व्हायला.
ते वैतागून आले ते.
हो, पण नंतर मग आजी पण आली.
माझं बरं आता आता हे.
खूप सारे होते.
हो, त्याने तिथं तिथं बी टाईम काढला बरं दोन्ही पण.
हो मस्त.
दारू पिऊन.
आजीचं खतरनाक होतं बा.
हो.
पहिले उंबरडा, तपोवन, जालना, आता पुन्हा.
हा, तीन जाग्यावर झाला आता.
आणि पहिलं जर पाहिलं तसं तर जन्म
रुई.
रोहितचा,
माल्याकाचा.
मामाचा जन्म रोहितचा.
रुईचा.
असे गाव बदलवले पूर्ण खतरनाक आहे.
आता तिसरं काय रे भाऊ, तिसरं निसरच आहे आता, मस्त होते आता.
हो ना.
तिसरं निसर पुण्याला आता.
पुण्याला पुण्याला आता मस्त खूप सारं आहे.
बस. तिसरं तिसरं निसर आता पुण्याला सुधारते आता पण.
खूप लांब जाते पुन्हा म्हटलं की खूप लांब झालं. हो लांब झालं ना आता पुन्हा म्हटलं की.
हा, ये जो एखादी बारी.
आणि वेगळंच आहे पुण्याचं लोकांचं जे आहे, सर्वांचा दृष्टिकोन पण त्यातनं वेगळा आहे. आणि इकडं राधिकाचं चालू आहे सर्व.
तुम्ही माझ्यावर पाणी भरलं पाहिजे तर आईने काय केलं?
अरे ते काय झालं आईचं तुला सांगतो, थोडस माझा होतं त्यामध्ये आईला काय दिसलं नाही.
मला काहीच नाही सांगितलं.
ते स्टिकर असते ना माझाच,
पोरीवरती
स्टिकर मुळे दिसलं नाही आईला.
काय झालं?
आईने काय केलंय बा?
काय केलं?
पूर्ण याच्यात पाणी भरून टाकलं. कोण पिन आता हे?
असं खाली स्टिकर होतं, त्याला काय दिसलं नाही एवढं स्टिकरच्या बाजूला. आईने ते बॉटल बदली, जेव्हा इथं पाणी आलं तेव्हा समजलं की यातने माझा होतं म्हणून कलर आला त्याला.
हा.
तर
आता हे तुलाच प्यावं लागणार आहे.
आई सोबत येणार नाहीये, आई येणार आहे मागून. का पुण्याला जायचं?
नाही, पुण्याला नाही जात.
सोबत पुण्याला आम्ही सोबत जाऊ जेव्हा एक दोन दिवसानंतर, म्हणजे एक दोन दिवस नाही म्हणत आपण, पण जेव्हा काही कार्यक्रम असेल किंवा प्रोग्राम असला तर. आता पहिले तर सारखं झालेलंच नाही आहे, पहिले कंटिन्यू चालू होतं आपलं जालन्याला येणं.
आता
आता झाले सर्व प्रोग्राम.
हो हो.
सुनाला सोडून येते किती पुण्याला आता. तिचं सारं गणगोत तिथं त्या सुनाजवळ आहे आणि ती कशाला येईन पुण्याला? तेच तर गणगोत आहे तिथं सारं सून माझी.
हो. अरे आपण फक्त
मग
जा लागते टायमा टायमाले,
बोलायचा भाग म्हणून म्हणताय.
हा मग टायमा टायमाला येतेच सारीच असं थोडीच.
टायमा टायमाला जा लागते ना.
हा भेटीला याला.
हो मग जा लागते.
आता आम्हाला बोलत नाही आहे का, ते तर सोबत चला म्हणतात सर्वजण, मग ते जायचं थोडी असते की.
हा ना. नाही ना.
आता त्याचं आहे, त्याला जावंच लागणार आहे,
हो रे भाऊ,
हा हा हा.
त्याचं सेट झालं सर्व.
मग ते जाता
त्याचं म्हणणं काम आहे चला आमच्यासोबत पुण्याला, आपण थोडी त्याच्या मग सोबत जाणार आहे.
मग
नाही नाही.
पण जेव्हा काही काम पडलं की म्हणजे काही भेट वगैरे असलं, काही कार्यक्रम असला किंवा मग आपल्याला जायचं असलं
तेव्हा हा जाते मग. हा येईल एखादा मौका आता.
तर त्यावेळेस ठीक आहे, मोका येईलच आयतीच्या शब्दात.
हा येईल.
आता येतेच तर जावंच लागते सगळे म्हटलं म्हणजे.
हो.
हा
करू का मी निघू का? आणखी ते जावळ्याचा कार्यक्रम आहे म्हणते ना.
आता करतील ते दुपारी 4 वाजता करतील, नाही तर आताच करतात ते.
हा जावळ काढायचं फक्त.
हो.
आताच करतात ते.
वेळच लागतो.
हा हा.
पिहू आणि रितिकाचं दोघीचं पण सोबतच जावळं काढायचं आहे, दोघीचे जावळं.
दोघीचे.
जावळं जर लवकर झालं तर ठीक, नाहीतर आम्हाला लवकर जावं लागेल.
सकाळीच जा आता जावाचा कार्यक्रम एक घंट्याने जावाचा कार्यक्रम आहे तुम्ही.
आता ऊन का बाई, ऊन झालं आता लेकराचे.
कपडे दे लवकर, लेकर लेकर रडा लवकर दे.
सर्व तयार चालू आहे.
चांगलं वाटत नाही आता. राह ना आजचे दिवस
राणा बापा आजच्या दिवस सुद्धा जा ना.
तुम्हाला कोण राहणार
जावळ काढणे अजून काय नाही नाही म्हणजे हाव म्हणत जाय.
नाही
हो ना.
त्याच्या बरोबर चालते की तू बी थांब ना जरा. आता येईन ना, तुम्ही बोलतच नाही काय यावे.
हा
काम आहे आम्हाला.
सांगू तुझे कपडे
हा असं
जा ना, एक आला.
आता तुमचं दोघीचं माहेर आहे, तुम्ही 2 दिवस शिल्लक थांबू शकता.
त्याला तर राहा म्हटलं आपण
तिचं बी तर माहेरच आहे.
तिचं थोडे आहे, तिचं माहेर तिकडे आहे.
नाही म्हणतो का त्याला राहा म्हटलं.
राहायचं माहिती.
ते तर पहिलेच म्हणे मी माझ्या माहेरी जाते, तुम्ही तिकडे जा म्हणे.
तिथेच का माहेर नाही ते बी राहायचं, राहू दे
हो का
पण इकडे तर पण
राहून द्या ना मग आता.
हो ना.
हो राहा ना.
झाले बाई रिकामे झालं का?
नाही सोनल करायला आता जा मग त्यावर होईल.
कोणी? हो ना.
पुण्याला जायचं पण तयारी चालू आहे सर्व.
आणि चालले
हो
घाई आहे सर्व, घाई आहे घाई आहे, खूप सारे पाहुणे आहे ना त्याच्यामुळं.
जाऊ दे, उद्या जाऊ. नाही का उद्या सकाळी जाणार.
नाही आता नाही जात.
हो
लवकर उरकणं पडते उठून.
हा, सकाळी लवकर.
होत नाही ना उन्हाचं रे, उन्हाचं बियाणे ते ना.
एवढ्या उन्हात नाही जायचं.
चला, कालचा कार्यक्रम चांगला झाला आहे ना, मस्त झाला.
तिकडून कसं जाणार मग काही काम तेच राहिले काम आहे.
पण ते काय झालं माहिती आहे, काल समोसे जे खाल्लेले होते, काय झालं
हा
नाही ते चिक्यासाठी बरे ठुले होते, चिक्याला न्यासाठी.
हा
ते चिक्याला बाजूला काढले होते की बा ते चिक्या खाईल, पण झालं असं की हिला ऐकवलं की चिक्याची उष्टी आहे, चिकन खाल्लंच नाही, तोंडही नव्हतं लावलं त्याला, खालीच नाही आला.
हा हा. नाही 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 नाही. हा हा.
हा
तो वर आहे ते.
एक मामीने घेतला आणि एक मी घेतला.
ते खाली नाही आलं.
मी घेत आणि दोघी जणी बाहेर हे करू राहिले. मग
हा हा काही नाही.
मामीने तर अर्धा खाल्लाय.
चिक्या वर होता.
मामीने अर्धा खाल्ला आणि मग नंतर उलट्या
चिक्या वर ते चिक्यासाठी
उलट्या आल्या काय रे बा?
मग
ठेवले पण चिक्या वर होता.
झाल्या उलट्या?
उलट्या गेल्या ना इकडं.
अर्जंट मध्ये यायचं आणि गडबडीमध्ये जायचं.
काय राहिलं होतं का मग?
मग
इतकं लांबून या खर्च करून आणि मग काय राहणे, मग काय कामाचं बाप्पा.
चालू आहे इकडं.
मग
तुम्ही आता 2-3 दिवस तरी आता परवा दिवशी आले, कालच्या दिवस राहिले तुम्ही, आज चालले.
राहू दे, राहू दे, राहते आतमध्ये.
हे का झालं आमचं, झालं बॅगा निघालं सर्व.
ठेवा ते आतमध्ये. ते राहतो म्हणतात तुम्ही कोण घालून दे म्हणले.
हो नाही नाही झालं, निघायचं आहे मला, कारण तुमचं जे जावळाचा कार्यक्रम आहे त्याला वेळ आहे आणखी,
कोमल, ए कोमल,
तो पण आम्ही नाही सांगू थांबू शकत.
हा टाइम तर आहे बा.
हो आता ते कसं 11-12 वाजे लोक असतं तर ठीक आहे, अर्धा एक घंटा, म्हणजे 4 आणि 5 वाजत असेल तर.
हा
पिहू, अय Sambhavi, hi, bye bye bye.
इकडे मामाकडे.
आवाज आला मोबाईलचा की मस्त पाहते ते. हा हो, आणि खूप लढते बरं, काल तर खूप लढली होती, कार्यक्रम झाला ना गोंधळ, गोंधळाच्या आणि लहान लेकराचं तसंच आहे, खूप लढतात.
भाव ना माय बाई, काय करशील
चला आजी निघू का मी,
आजी दे जशी जिलेबी बांधली.
येऊ का मी?
ते काही सुधी नाही नरम आहे सर्व आणि
उन्हाच्या ना. ओ ओ मोबाईल पाहिजे.
पोळी खाल्ली ना, पोळी घालले,
तरी नरम आहे नाही.
पोळी खाल्ली बाई, रागी घेतला
मामी पण आहेत, कोमलताईची आई.
लवकरच जा, मला बोलव बाई. हा
ते नगरला या म्हटलं पुण्याला जाताना.
हो पुण्याला जाते, नगर लागतेच.
आमच्या घरी स्टॉप करायची.
तो खोलो तू थो ना.
बाय बाय. एका दिवसात नाही
असं समजायचं आपण हॉटेलमध्ये जेवायला थांबलो.
तसं तिथं
नाही, पुन्हा कसा एक दिवस म्हणत नाही, लांब असते ना, पुन्हा लांब आहे ना, तर मनात नाही जे आहे ब्रेक ते होते.
हो आत्या,
ओय!
ब्रेक करायचं, फ्रेश व्हायचं, जेवण करायचं, मग जायचं पुण्याला.
बरं
आता येऊनच राहिले सोबत.
उद्या नाही राहत 8 दिवस तुम्ही.
8 दिवस तुम्ही आडी राहा आणि ते चालले पुण्याला, आपण आडी घर
चार घेतला का तू या?
हा
आहे.
कुठं
हिला दूध दे जरासं.
खिशात ठेवलं त्या रिक्षात ठेवलं.
चला सर्व चला. हो बॅग मध्ये ठेवू देता का
तिचा आशीर्वाद असते ना, माईचा आशीर्वाद तिला.
सर्व इकडं.
मंदिरात गेले ना महाराज काय म्हणतात, माय बापाचं दर्शन आधी घ्या आणि मग मंदिरात या.
हो
हो
काय करते, दर्शन घेऊन काहीच उपयोग नाहीये. माय बाप जे आहे ते आहे.
बरोबर आहे. माय बापाच्या आशीर्वादाने कधीच कमी पडत नाही.
करावंच लागते.
तिचा आशीर्वाद आहे माझ्या लेकाला, मनाला भरपूर आशीर्वाद आहे.
आजी यायला ना तुझ्यासोबत, आजी यायला ना.
आजीला मतलब बाबा मी चला.
जा बरं घेऊन जा आजी, राहा तिकडं आहे.
आजीचं एकच म्हणणं आहे माहितीये का,
मी येतो तुम्हाला घ्यायला वापस जा.
नाही माझं
आजी काय म्हणते, माझ्या नाती आहे, मला पाळण्याला झोका द्यायचा आहे तिचा, तेच आहे.
अरे बाबा ते चोक्याचा विषय लांब राहिला, आता भेटू ना, जा उभ्या उभ्या, मी घ्यायला तुम्हाला.
झाले ना भेटी आता? भेटा झाले रे.
तिकडं घर पाहायचं, तिकडल्या लोकांना भेटून यायचं आजीचं.
आजी राग येते ना.
आजी 8 वर्ष राहील तिथं.
8 वर्ष नाही भाऊ, 15 वर्ष राहिली आजी.
देऊन दे.
हा
15 वर्ष राहिली, 15 वर्ष,
ओ आत्या, आजी किती वर्ष राहील तिथं?
चालते चालते.
15 वर्ष.
पुण्याला घेऊन चाललो.
पुण्याला येते का विचारा पहिले.
हो येते. आमचा झाला रात्री झोपल्या झोपल्या विचार झाला.
झोपलं झोपलं विचार करतो, कुठे गेलता विचार करतात ती.
अरे आता झोपेत विचार केला स्वप्नात नाही.
हा
जाऊ दे मग 2-3 दिवस करता येईल जाऊ दे ना.
नाही ना, येणार नाही.
हा हो, आखाजी घंटा करतो आमचं बरोबर आहे.
हा.
घरी जावं लागते अखजीला.
हा बरोबर, आई संपला आखाजी.
अखजीचं आहे.
बरोबर 25 तारखेला या, 26, 27 तारखेला, 28 तारखेला आपण चालले या.
नाही ते तेच.
डायरेक्ट गाडी बसून देईल तुम्हाला.
काय आलं?
दोन दिवसात होते का पत्ता?
नाही हो माय, उगाच काही बाय.
थांबतच आहे, दुकान बंद आहे ना, पाहिलं.
बरं, मी येतो घ्यायला आता.
हे हे परत पडा आता आखरी आली एवढं नाही का?
येतो ना आता घ्यायला. आत्या, मी येतो ना घ्यायला तुम्हाला.
आखरी आली.
खरंच का?
आखरी आली.
आता जरा येतो दुसऱ्या दिवशी घेऊन जा जाऊ.
आणि गाडी देतो.
दिवाळीला जाईल दिवाळीला.
अ बाय, सध्या नाही.
गाडी बापा, एवढी लांब गाडी करता लांबचा प्रवास आहे.
हा, दिवाळीला.
दिवाळीच्या हिशोबानं एक चक्कर मारायचं.
हा, दिवाळीला मनीषाला आणि आत्याला
दिवाळीला आहे माहिती का,
दिवाळी खूप लांब झालं किंवा काही होऊ शकते.
हा, दिवाळीला.
सगळे गाडी घेऊन येणार आहे. तुम्ही तुमच्या हुशारीत राहा.
हा हा
हा, लाडू चिवडा करून ठेव जा.
आता जी आंब्याची रसई आहे उन्हाळ्याची, ते सर्व आईचं म्हणून राहिलो मी.
आम्ही रोज खातो. आईला आम्ही आता खाऊ घालतो दोन रोजात.
दोन रोजात का?
सकाळ संध्याकाळ दुपार, सकाळ संध्याकाळ दुपार.
चला, आंबे संपले आता, रसई संपले
हा.
आता बाहेर गावाला की लाडू खायला येतील तुम्हाला.
सर्व. आता पुण्याचंच सर्व तयारी यायची.
लेकराला घेऊन होतो जायला.
उन्हाळा पुण्यातच जाणार आहे.
लाडू येईल, लाडू दिवाळीचे.
नाही.
लाडू नाही, पेढे खायला जायचं दिवाळीचे आता.
चला.
हो, पेढे करून ठेव जा मग.
दोन चार पोळ्या करून होत काय केल्या नाही का?
चला, झाली तयारी.
दोन चार पोळ्या.
चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आमच्या इथे भाऊकड पहा, लाईक सगळं करा,
लाईक सगळं करा.
चांगल्या कमेंटा करा, वाईट करू नका.
हो.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye करा इकडेच.
बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय. हो, बाय बाय.